पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
भंडाऱ्याची उधळण बिरोबाच्या नावानं चांगभलं म्हणत मिरज एम I D C येथे घुगुळ यात्रा संपन्न. मिरज वृत्त सविस्तर वृत्त असे की, धनगर समाज बांधवांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री बिरदेव मंदिर Miraj M I D C Miraj येथील घुगुळ यात्रा मोठ्या उत्साहात पार पडली. पारंपरिक पद्धतीने देवाची फुला फळांनी आकर्षक सजावट करण्यात आली होती. ढोलवादन, घुगुळ भाविकांच्या वतीने भंडाऱ्याची उधळण दंडवत घालत श्री बिरोबा नामाचा गजर करण्यात आला. तालुक्यातून जवळपास वीस ते पंचवीस हजार भाविक यात्रेस उपस्थित होते. यात्रा कमिटीच्या वतीने येणाऱ्या भाविकांच्यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
ही सगळी माळकरी आहेत, हे स्वयंपाक करणारे, वाढणार.